आज आपण टॉपला अल्टर कसं करायचं आहे ते पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण मापे पाहूया. आपले मापे आहेत, छाती आहे 36 इंच, कंबर आहे 34 इंच, मुंडा आहे 18 इंच. तर सर्वप्रथम आपण मोजून घेणार आहे. ही क्लायंटला टाईट होते, आपल्याला लूज करायची आहे. इथून मोजली तर 17 येते. आपल्याला 1 इंच वाढवायचं आहे, म्हणजे इकडून अर्धा इंचाचं मार्किंग करायचं आणि इकडून अर्धा इंचाचं, आणि कमरेमध्येही आपण अर्धा अर्धा इंचाचंच वाढवणार आहोत. मी मार्किंग करते आधी. हे बघा, या पद्धतीने मी मार्किंग केलेलं आहे अर्धा अर्धा इंच घेऊन. आणि आपण इथे सीटमध्ये काही करणार नाही, हेच मार्किंग आपण असं करणार आहे. हीच शिलाई आपण स्लीवच्या साईडला घेऊन जाणार आहोत या पद्धतीने. दोन्ही साईडला तशीच आपण फिटिंग करून घेणार आहोत. आता कमरेचं माप टाकताना आपण नेहमी वरून 14 ते 15 इंचावरती यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने जिथे 14 इंच येते तिथे आपण कंबरची साईड टाकणार आहोत. म्हणजे इथे कमरेचं माप टाकायचं आणि हे माप सीटच्या इथे जॉईन करायचे आणि ही शिलाई मारायची. अशा प्रकारे सिंपल आपण फिटिंग करून घेत आहे. आता आपण शिलाई मारणार आहोत. सर्वप्रथम आपण शिलाई स्लीवच्या साईडने मारून घेणार आहोत या पद्धतीने. आता आपण इथे मार्किंग जे केलेले आहे त्याच्यावरून शिलाई मारणार आहोत. आणि ही शिलाई आपण या शिलाईला प्लेटच्या इथे ऍडजस्ट करून घेणार आहोत. हे बघा, आणि लॉक करायचे आहे. त्याच पद्धतीने आपण याही साईडला मारणार आहोत. या साईडला मारताना आपण आधी सीट कडून आपण शिलाई मारून घेणार आहोत. हे बघा, आणि इकडे कमी कमी करत जायची, म्हणजे वाढवत जायची, शिलाई बाहेर न्यायची, आपल्या मार्किंग वरती आणायची.
आता आपली शिलाई मारून झालेली आहे. आता आपण शिलाई घुसवून घेऊया. त्यासाठी मी मोठी सुई यूज करते. या सर्व शिलाई घुसवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला फिटिंगमध्ये व्यवस्थित बसेल. मी तुम्हाला शिलाई घुसवून दाखवते.